मित्रांनो, आज 5 सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन म्हणून साजरा करण्यात येतो. तसेच शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक दिन म्हणजे काय? तर शिक्षक दिन म्हणजे गुरूंचा आदर करणं, गुरूंना महत्त्वाचं स्थान देणं. आपल्या जन्मापासून आई, वडील आणि गुरु आणि छत्रपती शिवाजी महाराज या व्यक्तींना मी जगात श्रेष्ठ मानते. म्हणूनच मी म्हणेल की तारों के बिना विद्युत संचार नहीं होता, तारों के बिना विद्युत संचार नहीं होता और रेखाओं के बिना कभी चित्र तैयार नहीं होता, और रेखाओं के बिना कभी चित्र तैयार नहीं होता और गुरु के बिना सपना साकार नहीं होता. आई असे पहिला गुरु, जीवन असे तेथून सुरू. बाबा असे महागुरु, संन्यासाचा केला तरू. गुरूंनी दिले ज्ञान, त्या ज्ञानाने होईल महान. गुरूंनी दिले ज्ञान, त्या ज्ञानाने होईल महान. माझ्या सर्व गुरूंना आज माझ्याकडून प्रणाम, माझ्याकडून प्रणाम. विद्यार्थी मित्रांनो, माझं पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण माझ्याच गावात झालं, जिल्हा परिषद शाळा फिसरे या ठिकाणी. तिथे मला पहिली ते पाचवीपर्यंत अनेक गुरु लाभले. त्यामध्ये पंडित मॅडम, विद्यार्थी गुरुजी, सोनार गुरुजी, मोमीन गुरुजी, मंडलिक मॅडम यांनी मला खूप ज्ञान दिलं. आणि झेडपीचे शिक्षक म्हणजे असे शिक्षक असतात की बाबा त्यांनी माझा पाया रचला. ABCDपासून, म्हणजे आपण कसा चिखलाचा गोळा असतो आणि त्याला मूर्ती बनवण्याचं काम माझ्या झेडपीच्या सर्व शिक्षकांनी केलं. म्हणूनच मी म्हणेल की माशाला उडता येत नाही, पक्षाला पोहता येत नाही, माशाला उडता येत नाही, पक्षाला पोहता येत नाही आणि माझ्या लाडक्या गुरूंना विसरताच येत नाही आणि माझ्या लाडक्या गुरूंना विसरताच येत नाही. तर त्यानंतरचं सर्व शिक्षण म्हणजे सहावी ते दहावीपर्यंतचं शिक्षण माझं लाल बहादूर शास्त्री विद्यालय सालशे या ठिकाणी झालं. त्यामध्ये मला अनेक गुरु लाभले. Naikude sir, Gund sir, Bande sir, Satpute sir, Sapka madam, Bagade madam, परत Shinde sir, Gund sir, Ghadge sir, Lavand sir, अनेक शिक्षक लाभले. त्यामध्ये मला त्यांनी खूप चांगल्या प्रकारे ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आणि खरंच खूप चांगल्या प्रकारे मला त्या शाळेमध्ये ज्ञान भेटलं. माझ्यामध्ये ज्ञान होतं, पण मी शिक्षकांना घाबरत असल्यामुळं कधी वक्तृत्व करण्याचा मी प्रयत्नसुद्धा केला नाही. माझ्या धाडस असूनसुद्धा मी वक्तृत्व केलं नाही. का नाही केलं? कारण माझ्या तेवढं धाडस नव्हतं. मला अशी भीती वाटायची की बुवा शिक्षक मला म्हणतील, तुला काय येतं, तू मला बोलण्यासाठी, भाषण करण्यासाठी माझ्याकडे नाव देतीस. तरी मी धाडस करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी दहावीचा निरोप समारंभ होता, त्या दिवशी मी माझं मनोगत व्यक्त केलं. पण तेव्हा मला समजलं की बाबा आपल्यासुद्धा थोडीशी धाडसपणा आहे.
म्हणूनच मी म्हणेल की मोगरा कितीही लांब असला तरी त्याचा सुगंध आल्याशिवाय राहत नाही. मोगरा कितीही लांब असला तरी त्याचा सुगंध आल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे लाल बहादूर शास्त्री विद्यालयातील गुरु माझ्यापासून किती जरी लांब असले तरी त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. तर त्यानंतरचं माझं 11वी 12वीचं शिक्षण करमाळ्यामध्येच झालं. कन्या महाविद्यालय कन्या या ठिकाणी झालं. त्यामध्ये मला अनेक गुरु भेटले. त्यामध्ये Shinde sir, Jinjade sir, Kudale sir, Phuke sir, Rupesh sir, बायोचे लावण सर, फिजिक्सच्या मॅडम यांनी मला खरंच मोलाचं सहकार्य केलं आणि यांच्यामुळेच मी सर्व काही करू शकते. त्यांच्यामुळेच माझ्याकडे धाडस आले. शिंदे सरांनी आणि कुदळे सर, ते आपलं शिंदे सरांनी आणि झिंजाडे सरांनी तर माझ्यामध्ये धाडस आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यामुळेच मी आज वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊ शकते. खरंच शिंदे सर आणि झिंजाडे सरांनी मला गुरु आणि शिष्याचं काय नातं असतं हे त्यांनी मला समजून सांगितलं. खरंच गुरु आणि शिष्याचं नातं खरंच खूप वेगळं असतं, जगावेगळं नातं असतं. तर झिंजाडे सर आणि शिंदे सरांना मी कधीच विसरू शकत नाही. म्हणून मी म्हणेल की लक्षावधी वर्षांनी एक सूर्य निर्माण होतो, लक्षावधी वर्षांनी एक सूर्य निर्माण होतो. कित्येक कळप शोधल्यानंतर कस्तुरीमुख सापडतो. हजारो शिंपले उगाडल्यावर एखादा मोती दिसतो, हजारो शिंपले उगाडल्यावर एखादा मोती दिसतो. शेकडो शिक्षक आयुष्यात भेटतात, पण झिंजाडे सरांसारखे आणि शिंदे सरांसारखे एखादेच असतात, एखादेच असतात. तर मित्रांनो, माझं 13वी ते 15वीपर्यंत शिक्षण YCM college Karmala या ठिकाणी झालं. त्यामध्ये मला अनेक गुरु लाभले. त्यामध्ये Talpade sir, Mulik sir, Gaikwad madam, Kamble madam, Karpe madam, परत मोहिते सर, या गुरूंचं मला खरंच खूप मोलाचं सहकार्य भेटलं आणि त्यांनी मला अत्यंत चांगल्या प्रकारे ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा उपकार मी कधीच विसरू शकत नाही. त्यानंतरचं MAचं शिक्षण माझं MA first year, MA second year माझं कर्जत दादा पाटील महाविद्यालय कर्जत या ठिकाणी झालं. तिथल्याही शिक्षकांनी मला चांगल्या प्रकारे ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. ते खरंच उपकार मी विसरू शकत नाही. आणि पहिली ते आजपर्यंत जे शिक्षण घेतलं त्यामध्ये मला अनेक गुरु लाभले आणि या सर्व गुरूंचा मी उपकार कधीच विसरू शकत नाही. त्यांच्यामुळेच मी आज काय सर्व काय आहे. पण मी जाता जाता एवढंच म्हणू इच्छिते, शिंपल्यात पाणी घालून समुद्र कधी दाखवता येत नाही, शिंपल्यात पाणी घालून समुद्र कधी दाखवता येत नाही. हाताने काढलेल्या फुलाला सुगंध कधी येत नाही, हाताने काढलेल्या फुलाला सुगंध कधी येत नाही. निळ्या भोर गगनाचा अंत कधी होत नाही, निळ्या भोर गगनाचा अंत कधी होत नाही. आणि नाजूक अशा गुरूंचा उल्लेख शब्दात मात्र होत नाही, नाजूक अशा गुरूंचा उल्लेख शब्दात मात्र होत नाही. तर सर्व गुरूंना आज 5 सप्टेंबर दिवशी सर्व गुरूंना शिक्षक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि एवढे बोलून मी माझे मनोगत.